नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, बौद्ध समाजासाठी अतिशय आनंदाची बातमी होती, त्यासाठी सर्व शूरवीर बौद्धांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक पोस्टर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्या पोस्टरवरती जे आहे गणपत महार असं लिहिण्यात आलेलं आहे आणि ते पोस्टर जे आहे सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेअर केलं जात आहे आणि असं बोललं जात आहे की आता लवकरच गणपत महार हा चित्रपट रिलीज होणार आहे आणि या चित्रपटामध्ये जे आहे मुख्य भूमिका जी असेल ती नाना पाटेकर यांची असेल असं दिसून येत आहे. तरी त्यामुळे हे पोस्टर जे आहे मित्रांनो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे आणि या चित्रपटाचं संपूर्ण नाव असणार आहे Ganpat Mahar the real hero of the Indian history अशा प्रकारचं त्या चित्रपटाचं नाव असणार आहे आणि त्याचं पोस्टर आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि या चित्रपटाचं डायरेक्शन जे आहे युवराज माने नामक व्यक्ती करणार आहे असं देखील बोललं जात आहे आणि त्यामुळे हे जे पोस्टर आहे अनेक बौद्ध समाजाच्या ग्रुपवरती मोठ्या प्रमाणात शेअर केलं जात आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये एक चित्रपट रिलीज झाला होता, त्याचं नाव होतं छावा. या चित्रपटामध्ये संभाजी महाराजांचं जीवनचरित्र दाखविण्यात आलेलं होतं, त्यांचा शेवट जो औरंगजेबाने कसा केला तो दाखविण्यात आलेला होता व त्याचसोबत औरंगजेबाने जे आहे आपल्या राजाचं कसं छेड करून हाल हाल करून त्यांना संपविलं होतं हा संपूर्ण इतिहास त्यामध्ये दाखविण्यात आलेला होता. तो चित्रपट कुठेतरी मनाला चटका लावून देत होता, परंतु त्यासोबत त्या चित्रपटाबाबत अनेक लोकांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला येताना दिसत होत्या, कारण त्या चित्रपटामध्ये संभाजी महाराजांचा शेवट तर दाखविला होता, परंतु त्या ठिकाणी जे आहे दोन शूरवीर महारांची स्टोरी त्या ठिकाणी दाखविलेली नव्हती. त्यामध्ये जे आहे मित्रांनो रायप्पा महार जे की छत्रपती संभाजी महाराजांना वाचविण्यासाठी लाखोच्या सैन्यावरती जाऊन भिडले होते किंवा त्यांनी जे आहे थेट औरंगजेबाच्या लाखोच्या सैन्यावरती धावा बोलविला होता आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना वाचविण्यासाठी त्यांनी जे आहे भिस्ती म्हणजेच पाणी वाहणाऱ्या लोकांचं रूप धारण केलं होतं आणि ते काम करत जे औरंगजेबाच्या त्या छावणीमध्ये ते घुसले होते आणि त्यानंतर आपल्या राजाची त्या ठिकाणी निघालेली धिंड पाहून त्यांनी थेट हजारो लोकांची पर्वा न करता त्यांच्यावरती तलवारी चालवायला सुरुवात केली होती आणि त्या ठिकाणी जे आपल्या राजाच्या पायाजवळ रक्त सांडवत त्यांना वाचविण्याचा एक प्रयत्न जो आहे त्यांनी केला होता. परंतु मित्रांनो, छावा चित्रपटामध्ये ज्या रायप्पा महार यांची कहाणी दाखविण्यात आली नाही आणि त्याचसोबत तिथून पुढे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना संपविण्यात आलं होतं त्यानंतर त्यांच्या शरीराचं काय झालं होतं किंवा त्यांच्या शरीरासोबत काय करण्यात आलं होतं हे देखील त्या चित्रपटात दाखविण्यात आले नव्हतं. त्यामुळे अनेक संघटनांकडे याबाबत प्रश्न विचारले जात होते, तर त्यासोबत या गोष्टीवरती प्रश्न उपस्थित केले जात होते. परंतु मित्रांनो, आता या सर्व गोष्टींचा जो आहे या सर्व सत्य कहाणी किंवा या चित्रपटानंतर समोर काय झालं ते दाखविणारा सत्य चित्रपट आता येणार आहे. त्या चित्रपटाचं नाव असणार आहे मित्रांनो गणपत महार. यामध्ये मुख्य भूमिकेत असणार आहे अभिनेते नाना पाटेकर हे असणार आहे. त्यामुळे सर्वांचं त्या चित्रपटाकडे मोठ्या प्रमाणात लक्ष लागून आहे आणि सर्वच जण जे आहेत हा चित्रपट कधी रिलीज होणार आहे याची देखील मोठ्या प्रमाणात वाट बघत आहे. या चित्रपटामध्ये जे आहे मित्रांनो संभाजी राजेंना जेव्हा औरंगजेबाकडनं संपविण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या शरीराचे तुकडे करून भीमा नदीच्या काठावरती फेकण्यात आले होते आणि ज्या ठिकाणी त्यांनी शौर्य गाजवलं होतं त्याच ठिकाणी त्यांचे तुकडे करून फेकण्यात आले होते आणि औरंगजेबाकडनं आदेश देण्यात आलेला होता की जर छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराला कोणी हात लावला किंवा त्यांच्या शरीराचा अंत्यविधी जर कोणी केला तर त्याचे देखील हाल असेच करण्यात येतील असे आदेश त्या ठिकाणी काढण्यात आले होते. आणि त्यांचा असा आदेश काढल्यानंतर जे आहे मित्रांनो छत्रपती संभाजी महाराज यांचा शेवट जो आहे तो करायला कोणीच तयार नव्हतं किंवा त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी कोणीच त्या ठिकाणी गावामध्ये तयार नव्हतं आणि या सर्व परिस्थितीमध्ये सर्वीकडे भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. परंतु मित्रांनो, त्या ठिकाणी जे आहे गणपत महार त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी जे आहे ते छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे संपूर्ण तुकडे गोळा केले, त्यांना शिवून काढला आणि त्यानंतर जे आहे मित्रांनो छत्रपती संभाजी महाराजांचा अंत्यसंस्कार करण्याचं काम जे आहे मित्रांनो गणपत महार यांनी केलं होतं. अशा अनेक आपल्याला इतिहासाच्या पुस्तकांमध्ये ही गोष्ट वाचायला मिळेल किंवा पाहायला मिळेल. मित्रांनो, त्या ठिकाणी जे आहे काही लोक जमिनीसुद्धा द्यायला तयार नव्हते ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा शेवट करता येईल. त्यामुळे जे आहे मित्रांनो त्या ठिकाणी समोर येऊन महार लोकांनी त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा शेवट करण्यासाठी त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो महार लोकांनी आपल्या शेत जमिनी दिल्या. त्या ठिकाणी जीवाची कसली पर्वा न करता औरंगजेब आपल्यासोबत काय करेल किंवा आपल्या जीवाचं काय होईल या कुठल्याही प्रकारचा किंवा कुठल्याही गोष्टीचा त्या ठिकाणी विचार न करता त्या ठिकाणी महार लोकांनी आपल्या जमिनी दिल्या. आणि आजही आपण याचा पुरावा म्हणून जर बघितलं तर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आपल्याला जे आहे महार लोकांच्या शेतामध्ये किंवा महार वतनाच्या जमिनीवरतीच पाहायला मिळेल आणि याचा पुरावा देखील आज इतिहासामध्ये आहे आणि आपण डोळ्यांनी जाऊन पाहू शकतो. परंतु मित्रांनो, एवढं सर्व घडलेलं असताना आणि हा सर्व काही इतिहास त्या ठिकाणी असताना देखील छावा चित्रपटामध्ये यामधलं काहीच दाखविण्यात आलेलं नाहीये. छत्रपती संभाजी महाराजांचा शेवट दाखविला, परंतु त्यानंतर समोर काय झालं किंवा छत्रपती संभाजी महाराज यांना जो अगिनडाव जो असतो हिंदू धर्मामध्ये तो कोणी दिला हे काहीच दाखविण्याचं काम केलं गेलं नव्हतं आणि त्यामुळे एक प्रकारे बौद्ध समुदायामध्ये कुठेतरी नाराजी पाहायला मिळत होती. कारण त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो एक शूरवीर महाराजची कहाणी त्या ठिकाणी लपविण्याचं किंवा डावलण्याचं काम केलेलं आपल्याला दिसून आलं. आणि या सर्वच गोष्टींनंतर जे आहे मित्रांनो आता सोशल मीडियावरती एक पोस्टर जे आहे मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्या पोस्टरवरती आपण पाहू शकता की एकीकडे आपल्याला जाळ लागलेला दिसतो, त्यासोबत त्या ठिकाणी काही महिला उपस्थित असताना दिसतात आणि त्यासोबत भीमा कोरेगाव या ठिकाणी जे एक मंदिर आहे भीमा नदीच्या काठी ते मंदिर दाखविण्यात आलं आहे आणि सर्वात वरती जे आहे नाना पाटेकर यांचा फोटो दाखविण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर हे पोस्टर जे आहे अनेक ग्रुपवरती मोठ्या प्रमाणात शेअर केलं जात आहे आणि त्यामुळे अनेक जण जे आहे नेमकं या पोस्टरमध्ये काय दाखविण्यात आलं याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे आणि हा चित्रपट कधी येणार याची देखील सर्वांना आतुरता लागलेली आहे. तरी मित्रांनो आपण पाहू शकता की आता हा चित्रपट कधीपर्यंत येईल याची डेट आल्यानंतर तुमच्यासाठी लवकरच अपडेट घेऊन येईल. परंतु मित्रांनो आपण पाहत आलेलो आहे की आजपर्यंत जे आहे महार लोकांचा जो काही इतिहास आहे त्याला दाबण्याचं दडपण्याचं काम इथल्या प्रस्थापित लोकांकडनं करण्यात आलेलं आहे आणि त्याचीच प्रतीती आपल्याला छावा चित्रपटामध्ये देखील आली. छावा चित्रपटामध्ये जे आहे मित्रांनो रायप्पा महार व त्याचसोबत गणपत महार असेल या सर्वांचीच त्या ठिकाणी जे आहे इतिहास दाबण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु आता जो आहे मित्रांनो हा संपूर्ण इतिहास किंवा हा जो खरा इतिहास आहे गणपत महार या चित्रपटातून आपल्याला पाहायला मिळेल. हा जो चित्रपट आहे मित्रांनो याचे प्रोड्युसर जे आहे यश कुमार असं त्या ठिकाणी लिहिलेलं दिसत आहे पोस्टरवरती आणि त्यासोबत डायरेक्टर युवराज माने हे आहेत असं लिहिलेलं दिसून येत आहे. त्यामुळे हे पोस्टर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेअर केलं जात आहे आणि या चित्रपटाबद्दल जे आहे मित्रांनो सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. कारण या चित्रपटामध्ये जे आहे मित्रांनो गणपत महार ज्यांची स्टोरी आजपर्यंत चित्रपटामध्ये किंवा रुपेरी पडद्यावरती कधीच दाखविण्यात आली नव्हती किंवा जो काही खरा इतिहास होता तो आजपर्यंत कधीच दाखविण्यात आलेला नव्हता. छत्रपती संभाजी महाराजांचा शेवट कसा झाला होता हे आजपर्यंत आपण पाहिलं. छावा चित्रपटामध्ये देखील ते दाखविण्यात आलं, परंतु त्यानंतर समोर काय झालं, त्यानंतर कोणी त्यांना आगंडाव दिला किंवा कोणी त्यांच्यासाठी त्या ठिकाणी समोर उभं राहिलं किंवा काय, हे काहीच दाखविलेलं नव्हतं. परंतु आता गणपत महार या चित्रपटातून आपल्यासाठी नक्कीच खरा इतिहास समोर निघून येईल आणि ज्याप्रमाणे ज्या महार त्या ठिकाणी उभे राहिले होते आणि आमच्या राजाच्या लेकराचे हाल आम्ही पाहू शकत नाही, अरे आमचा राजा आमच्या ताटातल्या घुगऱ्या खाणारा आमचा राजा होता आणि त्याच्या लेकराचे हाल आम्ही पाहू शकत नाही, हे उद्गार काढत ज्यावेळेस त्या ठिकाणी ज्या महार लोक समोर गेले आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जो शेवट होता किंवा त्या ठिकाणी त्यांच्या शरीराचे जे तुकडे पडलेले होते ते उचलले आणि त्यानंतर ज्या त्यांना शेवटचा आगिंडाव दिला, हा संपूर्ण खरा इतिहास आपल्याला आता रुपेरी पडद्यावरती पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, हा चित्रपट आता भीमा कोरेगाव हा जो चित्रपट होता याप्रमाणे रिलीज होऊ दिला जाणार आहे की नाही याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे, कारण गेल्या अनेक दिवसापासून भीमा कोरेगाव हा चित्रपट रिलीज करण्यासाठी त्याच्या प्रोड्युसर जे आहे प्रयत्न करत आहे, परंतु त्यासाठी अनेक ठिकाणी थिएटर भेटत नाही तर काही ठिकाणी त्यांना तारखा दिल्या जात नाही. अशा अनेक गोष्टी किंवा अशा अनेक भानगडी ज्या समोर निघून येत असल्या कारणाने भीमा कोरेगाव हा चित्रपट रिलीज झालेला नाही आहे. तर त्याच पार्श्वभूमीवरती हा देखील चित्रपट आहे मित्रांनो, गणपत महार हा चित्रपट कुठेतरी भीमा कोरेगावशीच निगडीत आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी निगडीत आहे आणि महार समुदायाशी निगडीत असल्यामुळे व त्यासोबत महार समुदायाची जी शूरवीर गाथा आहे किंवा त्यांचे जे शौर्ययोद्धे आहेत त्याबद्दल काहीतरी दाखविणारा हा चित्रपट असल्यामुळे याला सुद्धा रिलीज होऊ दिलं जाणार आहे की नाही असा प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहे. मित्रांनो, हा चित्रपट कधीपर्यंत रिलीज होणार किंवा याची काय तारीख असेल ही संपूर्ण अपडेट आम्ही तुम्हाला आपल्या या चॅनलवरती देऊ. त्यासाठी तुम्हाला फक्त काहीच नाही करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला या चित्रपटाबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा आणि हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लोकांना माहीत होईल की गणपत महार नावाचा चित्रपट देखील रिलीज होणार आहे आणि ज्या चित्रपटामध्ये आपल्या शूरवीरांची कहाणी दाखवली जाणार आहे, आपल्या पूर्वजांचा इतिहास दाखविला जाणार आहे. तरी तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.